हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही जो सपोर्ट करताय, माझा व्हिडिओ पाहताय, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद. असंच व्हिडिओ पूर्णपणे पाहत जा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
चला आता रोजच्या कामाला सुरुवात झाली. घरात साफसफाई, झाडून वगैरे घेऊन त्यानंतर मी लादी साफ करून घेतली. ही कामे तर रोज सगळ्यांनाच करावी लागतात, पण आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवते. त्यानंतर मी घरातले TVचे शोकेस वगैरे सगळे पुसून घेतले. तर सगळ्यांनाच ही कामं करावी लागते आणि ती केली तरच घरात लक्ष्मी टिकते. आता मुलांसाठी नाश्ता बनवते. देवपूजा वगैरे झाल्यानंतर आता नाश्त्याची तयारी. त्यासाठी मी ते ओट्स बनवते. बघू शकता, ओट्स 1 कप ओट्स घेतले, त्यात 2 कप पाणी टाकले आणि मसाला ओट्स हे अगदी साध्या पद्धतीने पण खाण्यासाठी पौष्टिक असतात, मुलांना ते आवडतात, तर मी ते बनवते. चला आता ओट्स बनवल्यानंतर पुढची तयारी ती स्वयंपाकाची. तर मी आज काय स्वयंपाकाचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार नाही आहे. मी ते मसाले भात बनवलेला आहे. एका दिवशी नक्कीच त्याची रेसिपी दाखवेल. बघू शकता, अगदी छान आणि मोकळ्या पद्धतीने असा मसाले भात. चला आता आम्ही शेतीमध्ये जवळजवळ 5:30 ते 5:45 वाजलेले आहे. तर इथे तुम्हाला मी घास शेती दाखवते. हा जावळ घास आहे. हा जावळ घास सुरुवातीलाच कापला, म्हणजे घास पेरल्यानंतर तो पहिल्यांदाच त्याची कापणी चालू आहे. त्याला जावळ घास असे म्हणतात. तर काही शेतकरी माझ्या मैत्रिणी नसतील तर त्यांनी नक्की जाणून घ्या. हे बघू शकता, अशा प्रकारे मस्तपैकी घास उतरलेला आहे. खूप दाट आणि छान असा घास उतरलेला आहे. ही आमची शेती आणि 6 वाजल्याचे जवळजवळ वातावरण आहे. ही सगळे नारळाची झाडं, हे ऊस सगळं आमच्या शेतीत आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आमची शेती आणि जावळ घास? आम्ही दोघीजणी जावळ घास कापतोय, माझी जाव आणि मी. तो जावळ घास खूप असा हळूहळू कापावा लागतो.
तिकडून जागा आहे का?
बघू शकता.
अगं काप ना पटापटा.
काप. पटापटा नाही कापता.
आता सारा आवाज कट करावा लागेल मला याचा.
पटापटा नाही कापता येत तो.
तर कशी वाटली घास शेती नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.